जनसुरक्षा विधेयक न वाचताच विरोध मुख्यमंत्री फडणवीस यांची विरोधकांवर टीका काही लोक जनसुरक्षा विधेयकाचं एकही अक्षर न वाचतात त्या विरोधात बोलतायत त्यांनी जर विधेयक वाचलं तर ते कधीच या विरोधात बोलणार नाही जे विधेयकाच्या विरोधात बोलतायत ते कडव्या डाव्यांचे एका प्रकारे समर्थन करत अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात दिली फडणवीस म्हणाले या कायद्यामुळे आंदोलनाचा अधिकार काढून घेतलेला नाही कोणालाही सरकार विरोधात बोलणे लिहिण्यापासून थांबवलं नाही सरकार विरोधात अभिव्यक्ती करण्याचा अधिकार कायम आहे सर्वांना आंदोलन करता येईल हा एकमेव कायदा आहे ज्याच्यामध्ये संघटनावरून बंदी घातल्यावरच व्यक्तीवर कारवाई करता येईल या कायद्यात व्यक्तीला अटक करायची असेल तर या कायद्यात स्थापन केलेल्या मंडळांकडून परवानगी घ्यावी लागेल बंदी घातलेल्या संघटनेला तीस दिवसात न्यायालयात जाता येईल सुरक्षा विधेयका संदर्भात आम्ही लोकशाही पद्धत राबवली पंचवीस सर्वपक्षीय नेत्यांची समिती करून त्यात कायद्यावर चर्चा केली त्यांच्या सूचना लक्षात घेतल्या समितीने एकमतानं त्यांचा अहवाल दिला जनतेकडूनही बारा हजार सूचना आल्या त्यानुसार कायद्याच्या मसुद्यात सुधारणा करण्यात आल्या त्यानंतर विधेयक मंजूर करून कायदा केला केलाय त्यामुळे भारताच्या राज्यघटनेला उलतून टाकण्याचा विचार करणाऱ्या माओवादी शक्ती विरोधात आपल्याला कारवाई करता येईल असं फडणवीस म्हणाले कॅमेरामॅन सचिन सह सा, सनी भोंगाडे शंकरनाथ न्यूज नागपूर मला अतिशय आनंद आहे की जनसुरक्षा कायदा हा दोन्ही सभागृहांनी मंजूर केलेला आहे मी यापूर्वी देखील सांगितलं या कायद्याच्या संदर्भात मोठी लोकतांत्रिक प्रक्रिया आपण केली पंचवीस लोकांची संयुक्त चिकित्सा समिती बनवून सर्व पक्षीय नेत्यांच्या समोर कायदा मांडला क्लॉज बाय क्लॉज त्याच्यावर चर्चा केली समितीनी त्या ठिकाणी जी काही सूचना दिल्या त्या सूचना आपण इन्कॉर्पोरेट केल्या समितीचा रिपोर्ट एक मताने आला एकही डिसेंट नोट त्या रिपोर्टला नाही हे करत असताना बारा हजार वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना आल्या त्या सूचनांचंही पालन करून तसे चेंजेस आपण केले आणि दोन्ही सभागृहांमध्ये चर्चेअंती हे बिल आपण मंजूर केलेलं आहे यामुळे भारताच्या संविधानिक व्यवस्थेला उलथून टाकण्याचा विचार करणारे आणि भारताच्या संविधानाला न मानणारे अशा प्रकारच्या ज्या शक्ती आहेत त्या शक्तींवर आपल्याला कारवाई करता येईल मी पुन्हा एकदा सांगतो काही लोक आजही बिल न वाचता त्यातलं एकही अक्षर माहिती करून न घेता या बिलाच्या विरोधात बोलतायत त्यांनी जर बिल वाचलं तर ते कधीच या विरोधात बोलणार नाही कारण या बिलाच्या विरोधात बोलणारे एक प्रकारे या देशातल्या जे काही कडवी डावे विचारसरणी आहे लेफ्टिंग एक्स्ट्रीमिझम आहे त्याच्याच विचाराला कुठेतरी पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत नकळत प्रयत्न करतायत त्यामुळे त्यांनी हे बिल वाचावं वा। या बिलाने कोणाचाही आंदोलनाचा अधिकार काढून घेतलेला नाही या बिलाने कोणालाही सरकारच्या विरोधात बोलण्याचा अधिकार काढून घेतलेला नाही सरकारच्या विरोधात लिहिण्याचा अधिकार काढून घेतलेला नाही सरकारच्या विरोधात अभिव्यक्ती करण्याचा कुठलाही अधिकार काढून घेतलेला नाही सर्व प्रकारची आंदोलनं करता येतात किंबहुना हा एकमेव कायदा असा आहे की ज्या कायद्यामध्ये संघटना बॅन करता येते तरच व्यक्तीवर कारवाई करता येते त्याशिवाय व्यक्तीवर कारवाईच करता येत नाही आणि संघटनेवर कारवाई करण्याकरता हा पहिला कायदा असा आहे की ज्यामध्ये अपराधाला नाहीतर आपण पहिले अरेस्ट करतो आणि त्यानंतर कोर्टापुढे जातो पण इथे कोर्टासारखी जी व्यवस्था उभी केली आहे हायकोर्टचे जज किंवा रिटायर्ड जज डिस्ट्रिक्ट कोर्ट जज आणि पीपी असं एक मंडळ तयार केलं आहे पहिले त्यांच्यापुढे पुरावे घेऊन जावं लागेल आणि अगे त्यांनी पुरावे योग्य असं म्हटलं तर बॅन होईल आणि अशा प्रकारचा बॅन केल्यानंतरही त्या संघटनेला तीस दिवसामध्ये हायकोर्टात जाण्याची मुभा असणार आहे अशा प्रकारचा कायदा तयार केलेला आहे जनहितामध्ये लोकहितामध्ये आणि संविधान आपलं हे सर्वोपरी असलं पाहिजे याकरता कायदा तयार केलेला आहे मला असं वाटतं की ज्यांनी कायदा वाचला त्यांनी याचं स्वागतच केलं